ग्रीन कॉरिडॉर प्रकल्प जीव वाचवण्यासाठी अवयव प्रत्यारोपणाला गती देण्याचा एक मार्ग आहे. ग्रीन कॉरिडॉर प्रकल्पात वाहतूक विभाग आणि रुग्णालय यांच्या सहकार्यानं रुग्णालयातून महत्त्वाच्या अवयवांची वाहतूक एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी कमीत कमी वेळात करता येते. सांगलीत ग्रीन कॉरिडॉरच्या माध्यमातून हृदयासह पाच अवयव मुंबई आणि पुणे इथं पोहोचवून रुग्णांचे प्राण वाचवण्यात यश आलं आहे.
मरावे परी कीर्तिरूपे उरावे या संतवचनाप्रमाणे मरावे परी देहरूपी उरावे ही उक्ती आता समाजात रुजताना दिसत आहे. सांगली जिल्ह्यात नुकतीच याची प्रचिती आली. अवघ्या बत्तीस वर्षांचे नितीश उर्फ आनंदा पाटील गेल्या काही दिवसांपासून कोमात होते. नितीश यांना चक्कर येऊन फीट येण्याचं निमित्त झालं आणि ते कोमात गेले. डॉक्टरांनी प्रयत्नांची शर्थ केली, पण हळूहळू उपचारांना मिळणारा प्रतिसाद कमी होत गेला. डॉक्टरांनी त्यांना ब्रेन डेड असं घोषित केलं. अखेर पाटील कुटुंबियांनी आपलं दुःख सावरत नितीश यांच्या अवयवांचं दान करण्याचा निर्णय घेतला. सर्व परवानग्या घेतल्या आणि नंतर ग्रीन कॉरिडॉर करत अवघ्या चौतीस मिनिटात सांगली ते कोल्हापूर गाडीने प्रवास, तर पुढे कोल्हापूर ते मुंबई स्पेशल विमानाने त्यांचं हृदय मुंबईतल्या जसलोक रुग्णालयात केवळ अडीच तासात पाठवण्यात आलं. ग्रीन कॉरिडॉरच्या माध्यमातून त्यांचं यकृत पुण्यातल्या रुबी रुग्णालयात तर मूत्रपिंड सह्याद्री रुग्णालयापर्यंत पोहोचलं. डोळे आणि त्वचा सांगलीतल्याच रुग्णालयात दान करण्यात आली. आनंदा पाटील यांच्या कुटुंबियांनी वेळीच निर्णय घेत त्यांचे अवयव दान करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे एक दोन नाही तर पाच ते सहा रुग्णांना नवजीवन मिळालं आहे.
आता या अवयवदानामध्ये पेशंटचे चार अवयव मुख्य हृदय, लिव्हर आणि दोन्ही किडनी याचे अवयवदान केले गेले आणि ह्याच्याकरता ग्रीन कॉरिडॉरचा वापर करतो आपण. हृदय जे आहे ते साधारण आठला ऑपरेशन सुरू केले आणि दहा वाजता त्यांचे हृदय पूर्णपणे बाहेर काढण्यात आले. त्याच्यानंतर ग्रीन कॉरिडॉरनं उषःकाल हॉस्पिटल ते कोल्हापूर एअरपोर्ट साधारण पस्तीस मिनिटामध्ये हे अंतर ॲम्ब्युलन्सने पार केलं. तिथनं पुढं कोल्हापूर ते मुंबई चार्टर्ड फ्लाईट त्या हॉस्पिटलने केलेली असते. साधारण पाऊण तासामध्ये ते heart Kolhapur to Mumbai airport पोहोचतं आणि मुंबई एअरपोर्ट ते जसलोक हॉस्पिटल आणखीन एक तीस मिनटं लागतात आणि तिथं पेशंट टेबल टेबलवर त्यांनी घेऊन ठेवलेला असतो. त्यामुळे हार्टची ट्रान्सप्लांट शस्त्रक्रिया जी आहे तिथं गेल्या गेल्या इमिजिएटली चालू होते. म्हणजे म्हणजे ज तीन तासामध्ये ती शस्त्रक्रिया चालू होते पेशंटची. तसेच लिव्हरचे पुण्याला आपण बाय रोड पाठवले ग्रीन कॉरिडॉरनं. लिव्हर साधारण इथून साडेदहाला निघालं ते दीडला साधारण पुण्याला लिव्हर पोहोचेल आणि तिथेही पेशंटला टेबलवर घेऊन ठेवलेलं असतं, त्याचे ऑपरेटिव्ह लगेच चालू होतं आणि तर काही अंतराने किडनी पण जातात आणि किडनीचं पण आजच्याच त्याचे ऑपरेशन होतात.
ऑर्गन डोनेशनचा सल्ला देणारा आमचा एक नातेवाईक आहेत अभिषेक पाटील, त्यांनी आम्हाला ऑर्गन डोनेशनचा चांगला सल्ला दिला आणि इथं आल्यानंतर उषःकाल हॉस्पिटल आणि आनंद मलानी सर यांनी आम्हाला चांगला सपोर्ट केला आणि आम्हाला चांगलं गायडन्स करून आमच्या भावाचं भावाला त्यांनी इथे जिवंत ठेव ठेवलं आहे आत्तापर्यंत असं आम्ही.
आपला तरुण मुलगा वाचवू शकलो नाही तरी त्याच्या अवयवांच्या रूपाने तो जिवंत राहू शकतो हे समजल्यानं समोर ठाकलेली कटू परिस्थिती पाटील कुटुंबियांनी स्वीकारली आणि अवयवदानाचा निर्णय घेतला. सांगलीतल्या उषःकाल रुग्णालयातल्या चिकित्सक डॉक्टर आनंद मालानी यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी अवयवदान केलं. या रुग्णालयातल्या सर्वच कर्मचाऱ्यांनी यात मोलाची कामगिरी बजावली. वैद्यकीय पथकाच्या सहाय्यानं हृदय, यकृत, डोळे आणि त्वचा दान केल्यामुळे इतरांना नवं आयुष्य लाभलं. या उदाहरणातून पाटील कुटुंबियांनी समाजापुढे नवा आदर्श निर्माण केला आहे. मात्र समाजात अवयवदानाविषयी अधिक जनजागृती होणं गरजेचं आहे, कारण गरजवंत रुग्णांचं प्रमाण उपलब्धतेहून अधिक आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी शिवाजी कांबळे, सांगली.